कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्यसिंधू भवदुःखहारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. या ब्रह्मांडातील सर्व जीव ज्याच्या मनात वास करतात, ज्याची अर्धांगिनी पर्वतराजाची कन्या पार्वती आहे, जो आपल्या कारुण्यभाव दृष्टीने असाधारण संकटांचे नियंत्रण करतो, जो सर्वत्र व्यापून आहे, अशा भगवान शिवदेवतेचा वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजेच महाशिवरात्र. मायमर वैद्यकीय महाविद्यालय आणि डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई ग्रामीण रुग्णालय तळेगाव यांच्या वतीनं रुग्णालयाच्या प्रांगणातील श्री विश्वनाथ महाकालेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दोन दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर, विश्वशांती दिंडीच्या प्रमुख उषा काकू कराड, डॉक्टर सुचित्रा कराड नागरे, डॉक्टर उमेश नागरे, कराड कुटुंबीय, डॉक्टर संजय उपाध्ये, गिरीश दाते, मायमर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि शिवभक्त यांच्या उपस्थितीत भक्तिपूर्ण वातावरणात हा दोन दिवसीय कार्यक्रम संपन्न झाला. या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी पूजा अभिषेक करण्यात आला. कीर्तन, रुद्र अभिषेक अशा धार्मिक विधींनी हा रुग्णालयाचा परिसर अतिशय प्रसन्न वातावरणानं भारलेला दिसला. या प्रसंगी हरिभक्त परायण शालिकराम खंदारे महाराज यांचे कीर्तन देखील झाले.
या संपूर्ण जीवसृष्टीवर जे काही चौऱ्याऐंशी लक्ष योनी जीवसृष्टी आहे, या सर्व जीवसृष्टीचं पालन पोषण करण्याचं काम भगवान विष्णूकडे आहे आणि या संपूर्ण जीवसृष्टीचा संहार किंवा लय करण्याचं काम भगवान भोलेनाथ बाबाकडे आहे, भगवान शिवाकडे आहे.
असा उत्पत्ती स्थिती आणि लयाचं महत्वाचं जे काम, या सृष्टीचं सुनियंत्रण करण्याचं काम जे स्वतः करतात, अशा भगवान शिवाला तुम्हा सर्वांच्या वतीनं मी पहिल्यांदा साष्टांग प्रणिपात करतो.
मनन, चिंतन, आचार आणि उच्चार ही आपल्या संस्कृतीची अंगे आहेत. उपासनेचे महत्त्व असणारा महाशिवरात्रीचा हा दिवस, वसंताचे स्वागत करणारा हा ऋतू, निसर्गात नवी पालवी या काळात फुटते. त्या पालवीने आम्रपल्लव, बिल्वदल घेऊन ज्या शिवापुढे आपण नतमस्तक होतो अशी ही महाशिवरात्र. वैराग्ययोगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी, उमा विलासा त्रिपुरांतकारी, तुजवीण शंभो मज कोण तारी, तुजवीण शंभो मज कोण तारी, या शिवाला वंदन.